चाळीस आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के घेण्याचा प्रयत्न होता असं जे बैदानानं सांग तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जवाबद पुन्हा गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती कठोर कारवाई करा परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत त्यांनीच हाणायचं सांगितलं कारण तसं ती म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलो आणि लोक मग अंगावर पत्ते फेकी देत आणि तुम्ही काय करतात आज ते काढले पाहिजेत असं विजयभाई आत्ता बोलले धुपटून काढले पाहिजेत म्हणजे काय तुम्ही काय हुकुमशाही लोकांना ज्यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात बात नाहीये त्याला सगळ्यात मोठं ते कृषी मंत्री कृषी मंत्री ते जळू द्या तिकडं आला का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे म्हणजे आमच्या आमच्यात कलगी कुतुरा लावून घ्यायचा तुम्ही नुसतं दातडं काढायची कोण चिट एवढी माहिती तुम्हाला तुमचे नुसते तुम पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला आम्ही संयमाने घेतोय म्हणजे लढायचं कमी केलं असं समजू नका आम्हाला आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहील तुम्ही लोकल निवेदन द्यायला हाणा ना झाले मंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा पुन्हा भाग पाडू नका रस्त्या व्हिडिओ बघितला आणि वर्षाचा राजकीय जीवन बघितलं की माझी स्वतःची काय चारांगे पाटील साहेब काय बोलले मला माहित नाही तिथे काल सगळे पत्रकार होते कोणाच्याकडून तुम्ही माहिती घ्या नेमकं काय घडलंय आणि मग मी त्याच्यावरती बोलले राजीनामा द्यायला सांगितलेला आहे मात्र राजीनाम्याची होती राजी ते राजीनामा संदर्भात काही बोलणं झालंय का ज्या पद्धतीचं कृत्य विधान विधानमंडळामध्ये विधान भवनामध्ये सुरू आहे त्या संदर्भात काय म्हणणं नेमकं पक्षाचं सुरज चव्हाणांना राजीनामा देण्याचं सूचित करण्यात आलं सुरज चव्हाण यांनी राजीनामा दिला त्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली माणिकराव कोकाड्यांच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं विधान परिषदेमधला व्हिडिओ जो काय प्रसिद्ध झाला आहे या संदर्भामध्ये पक्षाचे विधिमंडळ नेते राज्याचे उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील सर खर तर विधानमंडळामध्ये अशा पद्धतीने शूटिंग होत असेल खरं तर अनेकदा मोबाईल बाहेर ठेवायला लावलेले असतात किंवा ते बंद करायला लावलेले असतात मात्र असं असताना शूटिंग त्या सभागृहामध्ये होतं हे कुठेतरी धोक्याचे देखील घंटा नाही का ठीक आहे आज त्यांचं म्हणजे विधानमंडळाच्या आवारामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचाच पूर्णपणाने कंट्रोल त्या ठिकाणी असतो आणि आजचे विधानसभा अध्यक्ष अॅडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब असतील विधान परिषदचे सभापती राम शिंदे साहेब असतील हे दोन्ही दीर्घकाळचे विधिमंडळातले काम करणारे सहकार्य राहिलेले आहेत त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या नोंद गांभीर्याने त्यांच्याकडे सरावती घेतली गेली असेलच मला असं वाटतं की त्यांच्याकडनं पुढच्या कालावधीमध्ये योग्य ती उपाय चुकीचा अर्थ काढला गेला गेलाच केलं आव्हाड काय बोलतात त्याच्याकडे मी पक्ष फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही कारण विरोधकांना काहीतरी बोलावंच लागत पण त्याने काय जे व्हिडिओ प्रसिद्ध केले असतील किंवा काय माणिकरामच्या जवळ जरूर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा बोलतील आणि या संदर्भातले मी बघाशीच म्हटलं योग्य तो निर्णय पक्ष पक्षाच्या पातळीवरती करेल धन्यवाद थँक्यू